नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज छान असा हॉटेल स्टाईल डाळ तडका बनवत आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल नवीन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी काय केले, तर अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर काय करायचे, ह्या दोन्ही डाळी आहेत ना त्या स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. आणि डाळी धुतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये त्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर डाळीच्या दुप्पट आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर मी तर डाळीच्या दुप्पट पाणी ओतले आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तर चिमूटभर इथं मी हिंग पण टाकलेला आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि थोडंसं तेल ओतायचं आहे. आणि छान अशी डाळ एकदा मिक्स करून आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि डाळ अशी गरगरीत शिजवायची आहे. तर मी पटकन 3 शिट्ट्या काढून घेते. तर इथे 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपली डाळ जी आहे ना छान अशी गरगरीत शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने डाळ शिजवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये मी 1.5 ते 2 ग्लास पाणी ओतणार आहे आणि डाळ छान घोटून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इकडे तडका देऊया. गॅसवरती छान असं पातेलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकले 1 ते 1.5 पळी, 1 चमचा राई टाकली, अर्धा चमचा जिरं टाकले, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत. तसेच इथे मी कांदे घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे टाकलेले आहेत बारीक चिरलेले. तर कांदा आहे ना तो आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने छान कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आता ना आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. बघा मी 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊयात. मिरच्या टाकल्यात 2 इकडे मी, छान मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला छान आलं लसूण पेस्ट आहे ना त्याचा वास जाईपर्यंत, कच्चा असा वास जाईपर्यंत, उग्र वास जाईपर्यंत आपल्याला छान इथं परतायचं आहे कांद्यासोबत. तर आता आपला कांदा छान भाजलेला आहे. तर आता आपण टमाटर टाकायचा आहे. मी एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे मी टमाटर. तर बघा, तर छान मिक्स करून घेऊया आणि छान टमाटर पण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. तर चांगला मिक्स झाला पाहिजे.
तर मी काय करते आता, टमाटे लवकर शिजण्यासाठी थोडं मीठ टाकायचं आहे पण म्हणजे काय होतं, टमाटा आहे ना ते लवकर शिजला जातो अशा पद्धतीने. तर टमाटर छानपैकी शिजलेला आहे. तर आता मसाले ॲड करूयात. तर इथं थोडीशी हळद टाकली पाव चमचा, कारण मगाशी टाकली होती. 1 चमचा धना पावडर टाकायची आहे आपल्याला आणि 1 चमचा जिरा पावडर टाकलेली आहे. तर छान परत एकदा मिक्स करून घेऊयात. थोडंसं इथं लाल तिखट टाकून घेते. लाल तिखट आहे ना थोडंसं टाकलं, कारण नंतर पण आपल्याला टाकायचं आहे, त्यामुळे आता थोडंसं टाकायचं आहे. मिरची पण आहे. तर इकडे छान डाळ गोठून घेतलेली आहे. अशा पद्धतीने डाळ छान ओतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये डाळ ओतली की परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. डाळ छानपैकी मिक्स केली की आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. खूप छान अशी डाळ आपली झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तसेच आपण कोथिंबीर थोडी टाकून घेऊयात. आहे ना, त्याच्यासोबत आपण नान खाऊ शकतो, जिरा राईस खाऊ शकतो, रोटी खाऊ शकतो. मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. वरून आपण कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून. सुगंध खूप छान दरवळला आहे आणि डाळ छानच झालेली आहे. तर साधी सोपी पद्धत आहे आणि जी हॉटेलला चव असते ना तीच चव या डाळीला येते. परफेक्ट होते ही डाळ. तर आता थोडीशी उकळी, एखादी उकळी येण्याची वाट बघूया. अगदी 2-3 मिनटंच गॅसवरती ठेवायची आहे डाळ आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीनं किती छान डाळ झालेली आहे. तर मी डाळ काढून घेते. जास्त आपल्याला घट्ट करायची नाही, जास्त पातळ करायची नाही. तर अशा पद्धतीने डाळ काढून घेतलेली आहे. तर आता पटकन आपण तडका देऊयात. तर छान अशी डाळ दिसते.
सुंदर अशी डाळ रेडी झालेली आहे. आता पटकन तडका देऊन खायला बसायचं आहे. तर मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे 1 ते 1.5 चमचा. तूप छान गरम झालं की 1 चमचा राई टाकायची आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. राई छान तडतडून द्यायची आहे. राईचा जो कच्चा वास असतो ना तो पूर्ण गेला पाहिजे. बघा जिरं पण छान तडतडून द्यायचं आहे. छान आपण मिक्स करून घेऊया, छान भाजून घेऊया. तर जिरा आणि राई छान भाजलेले आहे. तर आता लसूण टाकायचं आहे. लसूण भरपूर सारा टाकायचा आहे, बारीक चिरून टाकायचा. लसणाचा स्वाद आहे ना खूप छान येतो तडक्याला. तर अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं. छान लसूण आहे ना तो छान भाजून घ्यायचा आहे, कच्चा नाही राहून द्यायचा लसूण. हे बघा, तर आपला लसूण छान भाजला गेला आहे. तर लाल मिरची टाकली आहे मी 2 मधून तोडून टाकलेल्या आहेत. लाल मिरची पण छान भाजायची आहे लसणासोबत. सुक्या मिरच्या आहेत, त्याच पद्धतीने 1 चमचा मी लाल तिखट ॲड केले. तर आपली फोडणी रेडी झालेली आहे आणि आपली परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल डाळ तडका रेडी झालेला आहे. तर खूप छान हा डाळ तडका होतो, चव खूप छान लागते, अगदी हॉटेलसारखी चव लागते. तर ह्याच्यासोबत तुम्ही जिरा राईस खाऊ शकता किंवा रोटी किंवा नान खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेल नवीन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप छान अशा तऱ्हेने आपली डाळ झालेली आहे, डाळ तडका. चला तर मग बाय बाय.